या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
उपमुख्यमंत्री अजित पवारांना किसन जाधवांनी दिली अजितदादा चषक अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेची ट्रॉफी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नुकतेच इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्था, कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव मित्र परिवाराच्या वतीनं जिल्हास्तरीय निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये 900 खेळाडूंनी सहभाग नोंदवलेला होता. या स्पर्धेचं पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश कार्यालय इथं त्यांची भेट घेऊन इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेची ट्रॉफी भेट दिली. याप्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, माणिक कांबळे, आनंद गाडेकर, प्रथमेश पवार आदींची उपस्थिती होती. इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि किसन जाधव यांचे सामाजिक क्षेत्राबरोबरच राजकीय कारकीर्द कौतुकास्पद असून जिल्हास्तर, राज्यस्तरीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडू तयार व्हावे त्या उद्देशानं आपल्या वाढदिवसानिमित्त कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. त्यानिमित्तानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी किसन जाधव यांचं कौतुक करत त्यांच्या कार्याचा गौरव केला. दरम्यान नुकतेच महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली. त्यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाची जबाबदारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोपवली. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच किसन जाधव यांनी नामदार छगन भुजबळ यांना मखमली टोपी, शाल, पुष्पगुच्छ, प्रतिमा देऊन त्यांचा गौरव करत सन्मान केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाला यश मिळवण्यासाठी सर्वांनी कामाला लागावं अशा सूचना देखील यावेळी छगन भुजबळ यांनी दिल्या.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.